माणेकरी शाळेत पाठ्यपुस्तके वाटप कार्यक्रम संपन्न. दिनांक 15 जून येथील पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थी राहणाऱ्या परिसरात जाऊन औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. मोफत पाठ्यपुस्तके वाटपाचा कार्यक्रम निलगार समाजाचे विश्वस्त नारायणराव काळपगार यांच्या हस्ते झाला. अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोणापुरे होते. यावेळी सचिव विद्यासागर पोट्टीगार, मुख्याध्यापिका सरस्वती कोणापुरे, स्वाती घुगी यांची उपस्थिती होती. प्रस्तावनेतून माध्यमिकच्या मुख्याध्यापिका सुजाता मुनकमपल्ली यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी प्रमुख पाहुणे काळपगार यांच्या हस्ते पाठ्यपुस्तके, गणवेश, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन अवधूत कुलकर्णी यांनी केले, तर आभार संजय कुलकर्णी यांनी मानले. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.